नमस्कार, माझं नाव सई सुर्वे. मी शाळेतून थेट इथे आलेली आहे या एक्झिबिशनच्या इथे या परिसरात. या एक्झिबिशन थ्रू मला अ, शाळेत मिळते ह्याच्यापेक्षाही जास्त अधिकची माहिती मिळालेली आहे गडांबद्दल. जसं की आपण चित्रपटांमध्ये वगैरे पाहिलेलं असतं गडांबद्दल माहिती किंवा या गडांवर झालेला इतिहास, त्याच्यामधून आपल्याला अजून माहिती मिळते आणि आता इथे एक्झिबिशन बघितल्यानंतर अजून मला माहिती मिळालेली आहे. असं एक्झिबिशन्स अजून ठेवले पाहिजे, त्याच्या कारणे बाकीच्या मुलांना किंवा अजून जे मुलं शिकतात त्यांना माहिती मिळाली पाहिजे.
माझं नाव समीर विठ्ठल सुर्वे. मी भारतीय जनता पक्ष डोंबिवली पश्चिम सचिव पदावर काम करत आहे. जेव्हा शिवजयंती करायची हे ठरवलं त्यावेळेस काहीतरी वेगळं आपण लोकांना दाखवायचं की याच्यामधून लोकांना काहीतरी माहिती मिळायला पाहिजे, लोकांना शिवाजी महाराज अनुभवता आले पाहिजे. तर यासाठी ठरवलं की आम्ही किल्ल्यांचं प्रदर्शन, किल्ल्यांचे फोटो लावायचे आणि त्याची एक थोडक्यात माहिती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. कारण शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करताना आपले स्वराज्य स्थापन केल्यानंतर जवळजवळ तीनशे पासष्ट किल्ले जिंकले होते आणि तीनशे पासष्ट किल्ल्यांमध्ये त्यांनी जवळजवळ दीडशे ते दोनशे किल्ले स्वतः बांधलेले आहेत आणि स्वतः त्यांनी त्याची डागडुजी केलेली आहे. तर त्याच्यात बरेच किल्ले असे आहेत की जे आपल्याला माहितीही नाही आज, आजच्या बऱ्याच जणांना त्याची नावही माहीत नाही.
रायगड माहिती आहे आपल्याला, राजगड माहिती पण आपल्याला स्वराज्याची तिसरी राजधानी जिंजी होती.
तर त्याची आपल्याला साधारण माहिती मिळावी यासाठी आम्ही हे प्रदर्शन लावलेले आहे. जसं की कधी कधी म्हटलं जातं की शिवाजी महाराजांचं स्वराज्य हे फक्त अडीच जिल्ह्यांचं होतं, हे बरेच जण बोलतात.
हा सिंधुदुर्ग किल्ला म्हणजे उत्तम स्थापत्यकार होते
पण हा जर बघितलं तुम्ही त्या जिंजी किल्ला आहे, त्या जिंजी किल्ल्यावर लक्षात येतं की हा जिंजी किल्ला तामिळनाडूमध्ये आहे.
इंदुलकर यांनी तीन वर्ष किल्ला बांधला आणि हा तीन वर्ष बरोबर बांधण्याचा याच्यासाठी
शिवाजी महाराजांनी तो जिंजी किल्ला तिथे जिंकून तिथे आपली स्वराज्याची पताका रोवली होती, ते तिथपर्यंत स्वराज्य पसरवलं होतं.
लोखंड किल्ले चढ त्यामुळे आजही तो एकदम मजबूत.
अशा प्रकारे बरेच असे किल्ले, तीनशे पासष्ट किल्ले हे बांधणं आणि हे घेणं हे तितकं सोपं नव्हतं.
आणि याच्यात तीन विहिरी आहेत पुण्यामध्ये.
आणि शिवाजी महाराजांचं एक वाक्य होतं, त्यांनी एक पत्र लिहिलेलं आहे अमात्य पंतांना, की त्याच्यात त्यांनी लिहिलेलं आहे की एक किल्ला जर एक वर्ष झुंजवला तर तीनशे पासष्ट किल्ले घ्यायला मोगलांना तीनशे पासष्ट वर्ष लागतील.
बाबा ते अफजल खानाला परत गाड्या केलं तो दुसरा
त्याप्रमाणे किल्ल्यांची बांधणी आणि त्या किल्ल्यांची सुर सुरक्षिततेची काळजी घेतलेली आहे. सरकार त्याच्यापर्यंत प्रयत्न करत. आता बघितलं असेल रायगड किल्ल्यावरती संवर्धनाचं काम चालू आहे सध्या. पण कसं आहे, आपण प्रत्येकाने पर्यटक म्हणून किंवा एक इतिहासप्रेमी म्हणून किंवा शिवभक्त म्हणून त्या किल्ल्यावर जाणं गरजेचं आहे. आपण फक्त म्हणून मी शिवाजी महाराजांचा भक्त आहे, एखाद्याने म्हटलं शिवाजी म्हटलं तर त्याला म्हणा शिवाजी नाही शिवाजी महाराज म्हणा, हे फक्त बोलायचं आपण. पण त्या गड किल्ल्यावर आपण खरोखर जातो का? आपण जर ठरवलं एक वर्षाला एक जरी किल्ला बघायचा तरी आपण आपले नाही म्हटलं तरी कमीत कमी दहा वर्ष सात आठ वर्षात सात आठ किल्ले होतील.
रायगड माहिती आहे आपल्याला, राजगड माहिती आहे, पण आपल्याला स्वराज्याची तिसरी राजधानी जिंजी होती.
जर आपण त्या किल्ल्यावर गेलो, आपले जाणं येणं राहिलं तर तिकडे पर्यटन वाढेल. पर्यटन वाढल्यावरती सरकारचे लक्ष जाणार, तिथल्या स्थानिकांचं लक्ष जाईल, तिथे उद्योग उद्योग निर्मित होईल.
सिंधुदुर्ग किल्ला, हा सिंधुदुर्ग किल्ला म्हणजे उत्तम स्थापत्यकार होते
त्याच्यामुळे त्याची त्या संवर्धनापुढे म्हणजे आपोआप दुर्ल हे दुर्लक्ष होणार नाही, तिची काळजी घेतली जाईल आणि ते संवर्धन होत जाईल.
इंदुलकर यांनी तो तीन वर्ष याचा किल्ला बांधला आणि हा.